लक्ष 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 लक्ष.
थंडी अवकाळी नंतर आता उन्हाच्या तडाख्यामुळे उकाड्याचा द्राक्ष घडांवर प्रादुर्भाव. द्राक्षांची प्रतवारी खालावत असल्याने द्राक्ष पंढरीतील द्राक्ष उत्पादकांच्या डोकेदुखीत वाढ. तातडीनं पंचनामे करत भरघोस नुकसान भरपाई देण्याची मागणी. बदलत्या वातावरणाचा द्राक्ष बागेंना फटका बसत असल्यामुळे आता द्राक्षांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत, कसबे सुकेणे, ओझर, उगाव, वनसगाव यासह अनेक गावातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या डोकेदुखीत वाढ झाली आहे. एकरी 2 ते 3 लाख रुपये खर्च करून आता तोंडाशी आलेला घास वाया जात असल्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करावं कसं, घेतलेले कर्ज फेडावं कसं, या विवंचनेत सापडलेला द्राक्ष उत्पादक आता पंचनामे करून भरघोस नुकसान भरपाईची मागणी करत आहे.
मी रघुनाथ संतोजी डुंबरे, वनसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आमची द्राक्षाची शेती आहे आणि यावर्षी निफाड तालुक्यात महाबळेश्वरपेक्षाही कमी तापमान झाल्यामुळे, अति थंडी वाढल्यामुळे द्राक्षावर अनेक विकृती आल्या आहे. त्यापैकी उकड्याची समस्या फार आढळली आहे. यामुळे बऱ्याच बागा 25 ते 50, काही 100%सुद्धा खराब झाले आहे. यामुळे शेतकऱ्याला आर्थिक फार नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने वेळीच कृषी अधिकाऱ्याच्या मार्फत तलाट्यांना सांगून पंचनामे करून आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, हीच विनंती.
Nashik Laksh News bureau report, Nashik.